श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 14वा आणि अध्याय 18वा याचे इतके महत्त्व का आहे, काय नियम आहेत, काय ताकद आहे आणि याचे काय फायदे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. खूप वेळा असं होतं की जीवनामध्ये दुःख दारिद्र्य हे पाठ सोडत नाही, सतत काही अडचणी, बाधा, व्यसनी, पैसा येत नाही, सतत आजारपण, काही केल्याने आजारपण कमी होत नाही, सतत घरामध्ये भांडण, कटकट सतत सतत तुमच्या घरामध्ये चालू राहते. तेव्हा काय करावे हे तुम्हाला समजत नाही किंवा कोणताही मार्ग सापडत नाही. तेव्हा गुरुचरित्र पारायण, तसं तुम्ही गुरुचरित्र पूर्ण पारायण केले तर याचे खूप फायदे होतात. पण काही कारणाने तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, तेव्हा तुम्ही 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाचे नक्की वाचन तुमच्या घरामध्ये करावे. केल्याने पूर्ण दुःख दारिद्र्य नष्ट होते. घरामध्ये सतत आजारपण असेल ते पूर्णपणे आजारी व्यक्ती बरा होतो. तुमच्या घरामध्ये कोणी व्यसनी असेल त्याचे पूर्ण व्यसन कमी होते आणि दारिद्रता, सतत पैसा न येणे, पैसा न टिकणे, तुमच्या कष्टाला यश भेटत नाही, काही केल्याने पैसा टिकतच नाही किंवा पैसाच येत नाही, असे खूप काही तुमचे संकट अडचणी खूप काही आहेत. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्र पारायण नक्की करावे. गुरुचरित्राचा अध्याय 14वा आणि 18वा अध्यायाचे वाचन नक्की करावे. कसे वाचन करावे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनामध्ये भरपूर काही चांगल्या गोष्टी घडून येतात. स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतात, म्हणून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर 14वा गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचल्याने घरात काय होते, गुरुचरित्राचा अध्याय घरात वाचल्याने काय होते, या दोन अध्यायाचे महत्त्व काय? 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय घरात वाचल्याने सगळे दुःख, दारिद्र्य, संकट, आजार नष्ट होतात. गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय घरात वाचल्याने पितृदोष, वास्तुदोष तसेच वाईट व्यसनी सर्व काही दूर होते. गुरुचरित्राचे प्रत्येक अक्षर एका मंत्राप्रमाणे आहे. घरात गुरुचरित्राचे वाचन केल्याने, 14वा अध्याय वाचल्याने प्राणघात किंवा दुःखापासून संरक्षण होते, म्हणून 14वा अध्यायाचे वाचन करावे. 18वा अध्याय वाचल्याने संपत्तीचा लाभ होतो, गरिबी, दरिद्रता, दुःख दूर होऊन आणि पैशाला बरकत येऊ लागते. म्हणून रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय नक्की वाचावा. अध्याय वाचल्याने अध्यायाचे खूप महत्त्व आहे, म्हणून तसेच गुरुचरित्राचे पूर्ण अध्याय वाचावा, पण काही कारणाने जमत नसेल तर 14वा अध्याय किंवा 18वा अध्यायाचे वाचन करावे. नियम काय पाळावे? तुम्ही पूर्णपणे नॉनव्हेज बंद करायचं आहे नियम आणि वाचन चालू करायचे आहे. वाचन केल्याने तुम्ही कोणाचे लग्न जमत नसेल लग्न जमते, कोणाला चांगली नोकरी हवी असेल नोकरी भेटते. तुमच्या मनामध्ये अशा भरपूर काही इच्छा आहेत, त्या इच्छा पूर्ण होतात. नियम तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन नियम ठेवायचे आहेत. दुपारी दत्तगुरूंची कोणतीही पूजा करू नये, दत्त महाराजांची कोणतीही सेवा ही दुपारी करू नये, कारण दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. अध्यायाचे वाचन करताय तेव्हा देवासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. तुम्ही वाचन करताय तेव्हा तुम्हाला याचे खूप काही अनुभव दिसतील. तुम्हाला तुमची वेळ पहिली आहे तेव्हाच तुम्हाला याचे खूप मोठे अनुभव दिसून येतात. तुम्ही ज्याही गोष्टीसाठी करत आहात, तुमच्या मनामध्ये कोणती इच्छा आहे की माझी इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, त्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाचे वाचन नक्की करा. तुमच्या घरामधले जे काही कोणीही खूप दिवस आजारी व्यक्ती आहे तोही व्यक्ती बरा होईल. कोणी खूप व्यसनी आहे, बाहेरची काही बाधा आहेत त्याही पूर्ण बंद होतील, त्याही निघून जातील. दुःख दारिद्र्य सर्व काही नष्ट होईल. म्हणून 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाचे जीवनामध्ये एक वेळा तरी तुम्ही वाचन नक्की करावे. हा अध्याय केल्याने दत्त महाराज तुमच्यावरती प्रसन्न राहतात. तुम्ही कितीही मोठ्या संकटामध्ये असाल, कितीही अडचणीमध्ये असाल, तरीही दत्त महाराज तुम्हाला त्यामधून बाहेर काढतील आणि तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. नियम पाळावे. तुम्ही पूर्णपणे मांसाहार हे करायचाच नाही, घरामध्ये तुम्ही करायचाच नाही, कारण अध्याय करत आहात गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय तुम्ही वाचन करत आहात, त्या म्हणून तुम्ही हे घरामध्ये पूर्ण टाळायचे आहे आणि अध्यायाचे वाचन करायचे आहे. वाचन तुम्ही किती दिवस करू शकता, तुमच्या मनामध्ये तुम्हाला किती दिवस करायचा आहे तेव्हा तुम्ही करू शकता, तेवढे दिवस तुम्ही करू शकता.
तुम्ही, मी म्हणेन की तुम्ही 21 दिवस तरी याचे वाचन करावे. तुमच्या मनामध्ये आहे मला करायचंच आहे तर तुम्ही कायम ठेवावे, वाचन कायम करावे. पण तुम्हाला करून काही इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही 21 दिवस वाचन करावे. तुम्हाला तुमच्या मनातल्या जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ.